नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. chopda शहरात अनधिकृतरित्या सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी मोठी कारवाई करत पन्नास महिलांची सुटका केली आहे. तर कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान police अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. सुटका करण्यात आलेल्या पीडित तसेच अटक करण्यात आलेल्या महिला या परप्रांतीय असल्याचे देखील police अधीक्षक यांनी सांगितले. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, जळगाव.
अ, काही दिवसापासून अशा chopda शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि अ, chopda शहर police स्टेशनचे पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या सायंकाळ कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आल्या होत्या आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं police टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्प्स या महिला तिथं अ, स तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही अ, विक रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, अ, सुटका करण्यात आलेलं आहे. आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही अ, आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. हे- याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या. त्या नऊ आरोपीपैकी हा काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अ, अशा आत्तापर्यंत समजलेलं आहे. पुढील तपास चालू आहे. पन्नासपैकी काही लोकांचं ॲड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे, काही लोकांचं मध महाराष्ट्राचं पण ॲड्रेस आहे, बाहेरचे पण लोक आहेत. अ, ते प्रथमतः आता सर्व लोकांनी अ, chopda चा ॲड्रेस दिला, त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे. आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल.